त्याबद्दल आपण पुढे चर्चा करू किंवा आमदार साहेब स्वतः त्याबद्दल बोलणारच आहेत. सर्वांचं स्वागत झालेलं आहे. फक्त दोन लोक आता लेट ती मला ते दिसतात. एक इथले विद्यमान नगरसेवक माननीय श्री विकास घरत साहेब आणि खारघरचे नगर माजी नगरसेवक श्री प्रवीणदादा पाटील यांचं मी स्वागत करतो. विजयदादा चिपळेकर साहेब बहुतेक दिसत आहेत. धन्यवाद. तर आता मुद्द्यावर येऊया. तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जो राज्य सरकारचा शासन निर्णय पारित झालेला आहे त्यावर चर्चा करण्यासाठी आता इथं जमलेला आहोत. त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही सूचना आहेत, त्याच्यावर प्रत्येकजण आपलं आपलं मत प्रकट करतीलच. पण शासन निर्णय जेव्हा पारित होतो त्याच्यामध्ये काही जमेच्या बाजूसुद्धा असतात. प्रथम आपण त्याच्या जमेच्या बाजूबद्दल बोलू, नंतर सूचनांबद्दल बोलू. तर आता पुढची स्लाईड जर लावली तर बरं होईल. आता जमेच्या बाजू अशी आहे का सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ह्याच्यामध्ये जुन्या जी आरप्रमाणे अडीचशे मीटरची कुठली सीमा ठेवलेली नाही आहे. त्याच्यामुळे प्रकल्पग्रस्त घर त्याच्यापेक्षा बाहेरच्या म्हणजे अडीचशे मीटरच्या बाहेर जरी असेल तरीसुद्धा त्याचा या जी आरमध्ये विचार केलेला आहे. ही मोठी जमेची बाजू यावेळेला आहे, कारण ह्याच्यावरच भरपूर संघर्ष झाला होता आणि विरोध झाला होता. पुढचं असं आहे की ह्याच्यामध्ये पहिला जो दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय होता, हरीश केणी साहेब या तुमचं स्वागत आहे, असं नसतं वा इथं. तर दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांनी जर वाढीव गावठाणामध्ये विस्तारित गावठाणामध्ये बांधकाम केलं असेल, त्यामध्ये जो स्वतः वास्तव्यात असेल तरच ते नियमित होणार होतं. जर त्यांनी ते भाड्याने दिलं असेल म्हणजे चाळी असतील ते अपात्र ठरणार होतं. ते याच्यामध्ये त्याचा समावेश केलेला आहे, त्याचं स्वागत केलंच पाहिजे. पुढचा मुद्दा जो होता की वाणिज्य बांधकाम म्हणजे एखाद्याने स्वतःच्या घराखाली एखादं गाळं काढलं, पिठाची चक्की काढली, एखादं गॅरेज असेल तर ते अपात्र ठरणार होतं. ते या शासन निर्णयामध्ये ते नियमित करण्याची तरतूद केलेली आहे. पुढचं असं होतं की प्रकल्पग्रस्तांचं एकच घर नियमित होणार होतं अगोदर, आता त्यांच्या वाली वारसांनी असंख्य बांधकामं जरी केलेली असतील तर ती सर्वच्या सर्व नियमित होणार आहेत. ती एक जमेची बाजू आहे. त्याच्या पुढचं असं आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांचे साडेबारा टक्केचे भूखंड वाटप करताना अतिक्रमित घरांचं जे पात्रता कापून घेतली होती ती सुद्धा टी डी आर रूपी त्यांनी त्याचा परतावा केला आहे. अर्थात त्याच्यावर आपले पुढचे मार्गदर्शक चर्चा करतीलच, पण कमीत कमी त्यांनी तशी तरतूद ठेवली म्हणजे कोणाला अन्याय व्हायला नको. त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की जर समजा आपल्याला तर जमीन हक्क पाहिजे, आपली सभा पण त्यासाठी की आपला जमीन हक्काचा लढाई भाडेपट्ट्याची, कारण ह्या सगळ्या ज्या नियमितीकरण आहे त्याच्यामध्ये शासनाने असं सांगितलं आहे का प्रत्येक बांधकामाखालची जी जमीन आहे मग ती सिडकी नोटिफाईड असेल म्हणजे समाविष्ट किंवा संपादित असेल, त्याच्या घराखालच्या जमिनीची आपल्याला भाडेपट्ट्यांनी नियमितीकरण ते करणं म्हणजे जमीन आपल्याला मिळते, घर नियमित आपलं होत नाही, कारण त्याला आपण बांधकाम परवाना सी सी घेतली नाही, कारण सिडकोने कधी ते आपल्याला दिलीच नाही. तर घराची जी काही मालकी जी असते ती पूर्णपणे मालकी आपल्याला मिळत नाही, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला साठ वर्षाचा भाडे करार करून मिळतोय. त्याला इथं बसलेल्या कोणाच्याच मनात दुमत असू शकत नाही, का सर्वांनी त्याचा विरोध केलेला आहे की आम्हाला फ्रीहोल्ड मालकीच पाहिजे. त्याच्यामुळं जर एखादा प्रकल्पग्रस्त असा असेल त्याच्यामध्ये मनामध्ये अशी शंका असेल का बाबा मी अशा जागेवर घर आहे का ती ऑलरेडी सिडको संपादित झालेली आहे, सिडकोच्या नोटिफाईड प्लॅनमध्ये आहे, तर मी एवढ्या वर्षापासून त्याचा उपभोगही घेतलेला आहे, भाडेही घेतो आहे, तर मग मला भाडेकरार मान्य आहे आणि त्यांनी तो भाडेकरार जर केला तर त्याला संरक्षण इतकंच मिळेल का कमीत कमी अशा होणाऱ्या कारवाई त्याच्यावर थांबतील, पण त्याला मालकी हक्क कधीच मिळणार नाही. पुढचं घ्या. तर आता याच्यावर सूचना आम्ही असं करणार आहोत का जी आरमध्ये पहिलाच मुद्दा असा लिहिला आहे का आम्ही गुगल सर्वेक्षण याचं करू. तो गुगल सर्वेला आमचा ठाम विरोध आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी हा मुद्दा मांडला, संदीप नाईक साहेबांनी पण मांडला का गुगल सर्वेक्षणमध्ये काही घरं अपात्र ठरतात. विमानतळामध्ये आपण बघितलेलं आहे, एखादं घर मोठ्या झाडाखाली असेल तर गुगलमध्ये मे बी त्याची मॅपिंग होत नाही, एखादं घर मोठ्या इमारतीच्या बाजूला असेल किंवा शासनाच्या कारवाईला घाबरून जर कोणी बांधकामच केलं नाही पण जुना तिथे आपण गावठी भाषेमध्ये आपलं घटा बोलतो किंवा एखादा छोटासा पाया असेल जो दिसत पण नाही, ती खुल्ली जागा आहे, तो अपात्र ठरण्याची चान्स ते गुगल सर्वेमध्ये असते. त्याच्यामुळं तुम्हाला जर कृती क्षेत्राची परिसीमा ठरवायची असेल त्यासाठी गुगल मॅपिंग ठीक आहे, पण ज्यावेळी तुम्ही घरांची मोजणी कराल त्यावेळेला सक्षम पंचनामे त्या घरांचे झाले पाहिजेत, बांधकामांचे झाले पाहिजेत, भूमी अभिलेख असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांची माणसं असतील, सिडकोची माणसं असतील, महापालिकेची असतील, गावातले पंच असतील आणि मिळकतधारक ज्याची ती प्रॉपर्टी आहे तो स्वतः तिथे उभा पाहिजे. लांबी, रुंदी, चतुसीमा, त्याच्या आजूबाजूची गल्ली, परसबाग सगळ्याची मॅपिंग झाली पाहिजे, म्हणजे कोणा अन्याय होणार नाही. ही आमची पहिली सूचना होती जे नगर विकास विभाग करू शकतो. दुसरं जसं असो त्याच्यावरचा मुद्दा, हां हा झाला, सॉरी, दुसरा घ्या, खालचा घ्या, सॉरी. तर साठ वर्ष सहावा मुद्दा जो आहे त्या मुद्द्यावर जमीन हक्काचे प्रमुख नेते राजाराम पाटील साहेब बोलतीलच, प्रक्षोभाने बोलतील, पण मी इथे एवढं थोडक्यात सांगतो की जमीन मालकी आपल्याला हवी आहे, फ्री होल्ड मालकी सिडकोने आपल्याला जर दिली तरच ह्या जी आरचं आपण समर्थन करू शकतो. जरी सुरुवातीचे सहा मुद्दे जे मी सांगितले ते आपल्या फायद्याचे असले तरी मूळ त्याचा जो गाभा आहे तोच काढून घेतला आणि आपल्याला इथे जमीन मालकीच नाही आहे. तर नगरविकास खातं आपल्याला जर जमीन मालकीची ॲग्रीमेंट केली, साठ वर्षाच्या भाडेपट्ट्या करण्यापेक्षा जर फ्री होल्डची ॲग्रीमेंट प्रत्येक घरमालकाबरोबर किंवा मिळकत धारकाबरोबर सिडकोने केली तर हा मार्ग आपल्याला खुला होतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे बावीस प्रमाणे आपण महसुली सर्वेक्षण करू शकतो आणि प्रॉपर्टी कार्डचा मार्ग आपला खुला होतो. ही एक सूचना आपण आम्ही ऑलरेडी केलेली आहे, महासंघाने केलेली आहे. पुढचा पुढे घ्या. त्याच्यानंतर जर समजा फ्री होल्ड असो किंवा इतर कुठला प्रकार असो, प्रॉपर्टी कार्डचा का असो ना, प्रत्येकजण आपापली प्रॉपर्टी जी आहे ती मोजून घेईल, त्याचे प्रॉपर्टी कार्ड बनवून मालकी मिळवेल. पण सामूहिक मिळकतींचं काय? प्रत्येक गावामध्ये मंदिर, अंगणवाडी, रस्ता, विहीर, तलाव याचे प्रॉपर्टी कार्ड कोणी बनवायचे ना, तर ते सरसकट प्राधिकरणाच्या घशामध्ये जातील. तर जर गावाला जर आपला सुनियोजित विकास करायचा असेल तर जो तो आपली वैयक्तिक मिळकती आहेत त्या मोजून घेतील, त्यासाठी खर्चही करतील, पाठपुरावा करतील, पण सामूहिक मिळकती कोणी मोजणार नाही. त्यासाठी सुद्धा शासनाने आपल्याला तसा प्रकारचा अध्यादेश त्याच्यामध्ये असला पाहिजे. नेक्स्ट मुद्दा असा आहे की आता नगरविकासाचा जो जी आर निघालेला आहे, भले तो भाडेपट्ट्याचा असो का मालकीचा असो, त्याच्यामध्ये फक्त सिडको नोटिफाईड किंवा संपादित जागेवरच्या घरांना न्याय मिळतो, पण बहुतेक गावामध्ये एम I D C जागेमध्ये घरं आहेत, गुरचरणीच्या जागेमध्ये आहेत, वन खात्याच्या जागेमध्ये जमिनी आहेत, आकारीपडच्या नदीपात्रामध्ये जमिनी आहेत आणि त्याच्यावर जी घरं आहेत त्यांना ह्या जी आरनी न्याय मिळत नाही. तर सर्वसमावेशक पूर्ण गावाचा आपला सर्वांगीण विकास करायचा असेल, ज्या आपल्या टॅगलाईनसुद्धा आहे की विस्तारित गावठाण विकास व नियमन, त्याचा विकास पण आणि नियमन पण जर करायचा असेल तर सिडकोच्या जागेमध्ये जेवढी घरं आहेत तेवढी नियमित होतील. मग एम I D C जागा आणि शासकीय जागा आहे ती अपात्र ठरतील. मग त्यासाठी उद्योग विभागाचा जी आर लागेल, शासन निर्णय लागेल, ज्याने एम I D सीची घरं नियमित होण्याचा मार्ग खुला होईल. महसूल खात्याचा एक शासन निर्णय लागेल, ज्याने वन खात्याच्या आणि शासकीय जमिनीची घरं आहेत त्यांनाही न्याय मिळेल. ही सूचना आम्ही ऑलरेडी केलेली आहे आणि आमदार साहेबांनी, दोन्ही आमदारांनी तसं पत्रही उद्योग मंत्र्यांनी दिलेलं आहे. पुढचं घ्या. आता मी एक उदाहरण देतो. काही लोक म्हणतात की याची अंमलबजावणी शक्यच नाही. अशीच चर्चा दोन हजार बावीसमध्ये झाली होती का हे फक्त चुनावी जुमला, याची अंमलबजावणी होणार नाही. ठीक आहे, आपल्या जमीन मालकी पाहिजे, त्यावर आपण सगळे ठाम आहोत, पण शासन निर्णय जर पारित झाला तर त्याची अंमलबजावणी, मी साडेबारा टक्केचं उदाहरण देतो. ज्या वेळेला तो पहिल्यांदा एकोणीसशे नव्वद साली एक्याण्णव साली जी आर झाला त्यावेळेला त्याच्यामध्ये असं होतं का एकोणीसशे शहाऐंशीच्या आधीचे जे निवाडे होते त्यांना साडेबारा टक्केचा मोबदला मिळणार नाही, त्याच्यानंतर जे निवाडे त्यांनाच मिळेल. त्याच्यामुळं संघर्ष झाला, विरोध झाला, मग परत त्याच्या सुधारणा झाली आणि सरसकट ज्यांच्या जमिनी जातील शेवटपर्यंत जातच राहत. दोन हजार सातला पण काही लोकांच्या जमिनी अवॉर्ड झाल्या, तरी एकोणीसशे चौऱ्याण्णवचे जे आर त्यांना आजही साडेबारा टक्क्याचे भूखंड भेटतात. त्याच्यानंतर परत सुधारणा झाली की आम्हाला तुम्ही जे भूखंड देताय त्याच्यामध्ये फक्त रेसिडेन्शियल दिले, मग परत सुधारणा केली आणि आपल्याला वन पॉईंट फाय एफ एस आयचा पंधरा टक्के एफ एस आय कमर्शियलसाठी, त्याच्यामुळे प्रत्येक प्रकल्पग्रस्ताच्या बिल्डिंगखाली आपण खाली गाळे बघू शकतो, त्याच्यामुळे त्याला बिझनेस करण्यासाठी एक मुभा भेटली. त्याच्यानंतर परत त्रुटी निघाल्या का बाबा गावात जे शेतमजूर होते, मिठागर कामगार होते, ज्यांना जमीनच नव्हती, भूमिहीन लोक होते, त्यांचं पुनर्वसन कसं होईल, मग परत त्यांना चाळीस मीटरचं घर बांधण्यासाठी आपण भूखंड परत सुधारणा केली. त्याच्यानंतर परत असं झालं का बाबा तुम्ही साडेबारा टक्के पूर्ण देत नाही, पावणे चार टक्के तुम्ही आमचे कट करून घेतलेले, ते आम्हाला परत पाहिजेत. आज त्याचा लढा वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे. पण सांगण्याचं तात्पर्य एवढं, असे असंख्य मुद्दे असून सुद्धा शासन निर्णयाची अंमलबजावणी थांबली का? नाही थांबली. आजही आपण त्या जुन्या शासनाच्या निर्णयावर जे जे पात्र आहेत ती लोकं ते भूखंड घेतच राहिलेत, कोण गप्प नाही बसलं बाबा आम्हाला शासन निर्णयच मान्य नाही आहे, आधी सुधारणा करा मगच घ्या. सांगण्याचं तात्पर्य असं का जरी त्याच्यामध्ये त्रुटी असेल, जे जे पात्र आहेत त्यांनी त्यांनी वेळोवेळी त्याचा उपभोग घेतलेला आहे आणि ती प्रक्रिया आजही निरंतर चालू आहे. तसंच जर दोन हजार बावीसच्या जी आरमध्ये सुद्धा काही त्रुटी होत्या, ज्या माणसाचं घर अडीचशे मीटरच्या आतमध्ये आहे, स्वतः वास्तव्य करतं, कमर्शियल बांधकाम नाही, तर असं म्हणतो आधी त्या त्या जुन्या जी आरनी पण पात्र होऊ शकतो जर त्यांनी भाडेपट्टा कबूल केला तर. पुढचं घ्या. आता अंमलबजावणी, <clears throat> लीज होल्डची अंमलबजावणी अशी होईल जर आपण कबूल केलं तर मी बोलतोय, सेम स्टेशन सर्वे होणार, मिळकतपत्र बनेल, त्याच्यानंतर सिडकोचा साडेबारा साठ वर्षाचा करारनामा बनेल, अख्खी नवी मुंबई लीजवरच आहे, त्याप्रमाणे आपल्या लीजवर तो भूखंड मिळेल. आणि जी तत्सम प्राधिकरण म्हणजे एन एम एम सी आहे, पी एम सी आहे, उरण नगरपालिका आहे आणि ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये जिल्हा नियोजन समिती कोण असेल त्यांच्याकडनं तुम्ही बांधकाम परवाना घेऊ शकता, कारण तुमच्याकडे भाडेपट्ट्याने का होणार, प्लॉटची म्हणजे ताबा तुमच्याकडे आलेला असेल. पण त्याच्यामध्ये भीती अशी आहे प्रत्येकामध्ये का जर आपण लीज होल्ड कबूल केलं तर आपल्याला एखाद्या मोठ्या क्लस्टरच्या विकासकाच्या घशामध्ये सिडको घालू शकते आणि अशा छोट्याशा क्लस्टरच्या बिल्डिंगमध्ये आपल्याला जावं लागेल. कारण भाडेपट्ट्यावर जर आपण प्लॉट घेतला तर सिडको मालक असणार आणि आपण टेनंट असू, त्याच्यामुळं सिडको जे सांगेल ते आपल्याला करावं लागेल. सिडकोने असं दाखवलं तुमची पॉप्युलेशन खूप डेन्स आहे, तिथे नागरी सुविधा पोचू शकत नाही, छोटे छोटे गल्ले आहेत, मग तुम्हाला क्लस्टर शिवाय पर्याय नाही. मालकी नसल्याकारणाने मे बी आपल्याला त्यावेळेला खूप संघर्ष करावा लागेल. मालकी असेल तर आपण सांगू तसंच होणार, पण मालकी नसल्यावर सिडकोच्या खाली आपल्याला परत रेटा लावावा लागेल, म्हणजे शासनाने होऊन सुद्धा त्याचा आपल्याला उपभोग घेता येणार नाही. पुढचं बघा, आता जर हे फ्री होल्ड झालं तर त्याची अंमलबजावणी कशी होईल? जर फ्री होल्ड झालं तर तसं सेम मॅपिंग आणि सर्वे सेम टू सेम तसंच भूमी अभिलेख करणं होईल, पण जो करारनामा बनेल प्रत्येक बांधकामाखालच्या जमिनीचा, ती कुठल्याही स्वरूपाची जमीन असो, तिचा फ्री होल्डचा करारनामा बनेल. म्हणजे तिथे कुठली अशी कॅपिंग नसेल, साठ वर्ष नव्याण्णव वर्ष लाईफ टाईम कायमस्वरूपी मालकी आपल्याकडे येईल. म्हणजे जसा जुना सातबारा एक्स वाय झेड माणसाच्या नावावर होता तो अवॉर्ड झाला म्हणून सिडकोच्या नावावर ट्रान्सफर झाला, शासनातर्फे सिडको. मग आता जर समजा फ्री होल्डची ॲग्रीमेंट झाली, करार बनला, तो पंजीकृत करार जर बनला तर त्या सातबाऱ्याच्यावर जिथे जिथे आपलं पोझिशन आहे, दहा बाय वीस असेल, पंचवीस बाय पन्नास असेल, चाळीस बाय साठ असेल, ते प्रत्येक पोझिशन होल्डरचा नावावरती पूर्ण लाईफ टाईम जमीन केली जाईल. म्हणजे सिडकोचा अधिकार तिथे संपुष्टात येईल. त्याचे फायदे असे होईल. नेक्स्ट घे मित्रा. <clears throat> त्याच्यामुळं गावाची जी गावठाणाची प्लॅनिंग आपल्याला करायची आहे, कारण नेहमी असं असतं का सिडकोनी शहरांची निर्मिती केली पण गावांची निर्मिती नाही काही जमली नाही. मालकी मिळाल्यानंतर आपण अशा प्रकारे गावांची प्लॅनिंग करू शकतो. गावातल्या सामूहिक मिळकत असेल त्याची मॅपिंग करू शकतो, त्याची मालकी गावातले जे काही रजिस्टर मंडळ असतील, गाव कमिटी असतील, गाव कमिटींना खूप महत्त्व याच्यामुळे येणार आहे आणि त्याच्यामुळे अशी प्लॅनिंग आपण आदर्श गाव शहरांबरोबर घडवू शकतो. पुढचा मुद्दा, अशा प्रकारे काही गावांचे मी अभिलेख काढले होते ज्याच्यामध्ये आदर्श गाव वेगवेगळ्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये सुद्धा बँगलोरसारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी अशी अशी गाव प्राधिकरणी प्रॉपर प्लॅनिंग करून गाव बनवली. ते सिडकोला कधी जमलं नाही, ते आता आपल्याला सर्वांना मिळून, इथं प्रकल्पग्रस्त संघटनांना मिळून, आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मिळून ते करून घ्यायचं आहे. पण त्यासाठी जमीन मालकी महत्त्वाची. भाडेपट्ट्याने जर केलं तर आपल्याला खूप अडचणी येतील. पुढचं घ्या. आता जर फ्री होल्ड झालं त्याचे फायदे असे आहेत की का कागदोपत्री सिडको मालक असल्याने आपल्याला कायमस्वरूपी फ्री होल्ड केलं तर पूर्णतः हक्क सिडको संपुष्टात येईल. सिडकोचा काही संबंधच राहणार नाही, आपल्याला सिडकोकडे जायची गरजच नाही मालकी एकदा आपल्याकडे भेटली तर. नेक्स्ट घे. बांधकामधारक स्वतः कायमस्वरूपी मालक होणार. त्याच्यानंतर महाराष्ट्र जम जमीन महसूल अधिनियम, ज्याचा शासन निर्णय ऑलरेडी झालेला आहे दोन हजार नऊमध्ये, का प्रत्येक गावाची सेक्शन एकशे बावीस आणि एकशे सव्वीस प्रमाणे मोजणी करून प्रत्येक घरांना प्रॉपर्टी कार्ड द्यायचं. पण जमीन मालक सिडको असल्या कारणाने त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होऊ शकली नाही. जर फ्री होल्ड ॲग्रीमेंट झाली तर सिडकोचा संबंध असणार नाही. ह्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे बावीस आणि एकशे सव्वीसनुसार प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड मिळण्याचा मार्ग तिथे खुला होईल.
पुढचा मुद्दा असा आहे का, जर लीज आपण जर समजा लीज होल्ड घेतली, जो जी आर त्याची अंमलबजावणी झाली, तर प्रॉब्लेम असा होईल का लीज ट्रान्सफर करायची असेल, लीज रिन्युअल करायची असेल, हस्तांतरण करायचं असेल, त्याचा वापर बदल करायचा असेल, प्रत्येक वेळेला सिडकोकडं आपल्याला जावं लागेल, रेटा लावून धरायला लागेल, परत तिथे खर्च होणार आणि मग तो जी आर असून सुद्धा त्याचा आपला उपयोग घेता येणार नाही. कारण तुम्हाला सी सी देणारं प्राधिकरण असेल पनवेल महानगरपालिका, एन एम एम सी किंवा जिल्हा नियोजन समिती, पण सॉरी जिल्ह्याचं जे टाउन प्लॅनिंग अथॉरिटी असेल ती, पण तुमची मालकी सिडकोची असल्याकारणाने ते होत नव्हतं. जर लीज आपली सॉरी लीजच्या जागी आपण जर समजा फ्री होल्ड केलं तर या सगळ्याला आळा बसेल. नेक्स्ट घे मित्रा. त्याच्यामुळे जमीन मालकी जर आपल्याकडे असेल तर सिडकोने उद्या ठरवलं जरी का बाबा जबरदस्ती क्लस्टरमध्ये आपल्याला टाकायचं, त्यांना ते टाकता येणार नाही, कारण मालक आपण असू जमिनीचा त्यावेळेला. सिडकोची मालकी पूर्णतः संपुष्टात येईल. क्लस्टर जर करायचं पण असेल, जर समजा पर्यायच नसेल, खूपच डेन्स आहे, छोटे छोटे दोन दोन फुटच्याच गल्ले आहेत, तर आपण सामूहिक एकत्र येऊन सुद्धा त्याचा विकास करू शकतो. नेक्स्ट घे. हां, समूह विकास किंवा जर आपल्या स्वतःच्या इच्छेने करू शकतो. आणि घर पण जेव्हा बांधायचं असेल, पुनर्विकास करायचा असेल, त्यावेळेस त्याच्यावर तोडक कारवाई होईल. त्याच्यामुळं बँकेचं कर्ज मिळेल, फायनान्स मिळेल. भगत साहेब या, असं नसतं वा तुम्ही यावरतीच बसा. तर मग जर फ्री होल्ड मालकी आपल्याला जर मिळाली तर बँक आपल्याला फायनान्स देईल, कर्ज देईल. त्याच्यामुळं आपण प्रबोधन करून आर्किटेक्ट लोकांच्या मिटिंगा घेऊन गावसभा लावून अशी गावं आपण स्वतः घडवू शकतो, ज्याच्यामध्ये गावांचं नियोजन आपण स्वतः पण करू शकतो, एखादा विकासक घेऊन पण करू शकतो. आपल्या प्रेरणेने होणार मालकी आपल्याकडे आहे. सिडकोची जर आपण लिस्ट डेट स्वीकारली तर सिडको जसं प्लॅनिंग केलं तसं त्यांचं आपल्याला ऐकायला लागेल. नेक्स्ट घे जरा. तर असे डेन्स गावं मी स्वतः भरपूर ठिकाणी फिरलो आहे. जर डेन्स पॉप्युलेशन असेल, एकाला एक लागलेलं घर असेल, कुठल्याही प्रकारचं नियोजन नसेल, तर ते गाव पूर्णतः तोडून त्याचं क्लस्टर करून प्रत्येकाला इमारतीत टाकायचा हा एकच पर्याय असूच शकत नाही. जमीन मालकी असेल तर अशी डेन्स पॉप्युलेशनची गावंसुद्धा आपण घडवू शकतो. तुम्ही आता या फोटोमध्ये खालच्या बघू शकता, प्रत्येक गावाला प्रत्येक गावाला असं नागरी सुविधा म्हणजे drainage line, sewer line, electric line, जे काही युटिलिटी लाईन आहेत त्या सगळ्या लाईन्सनी जोडून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण गाव त्यांना तोडायची गरजच नाही. आणि प्रत्येक गावामध्ये मध्ये मध्ये खुल्या जमिनी असतात, त्या ठिकाणी पार्किंग असेल किंवा व्हेकल ॲक्सेस ते देता येतं. म्हणजे इन शॉर्ट असं होईल की विन विन सिच्युएशन सिडकोसाठी, शासनासाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी. जो ठपका आपण शासनावर नेहमी ठेवतो का सिडको आणि शासनाला फक्त शहरांचं नियोजन जमतं, गावांचं नियोजन त्यांना कधी जमलंच नाही. जर आपल्याला फ्री होल्ड मालकी मिळाली तर शहरांबरोबर सुनियोजित गावंसुद्धा आपण घडवू शकतो. आणि ह्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा फ्री होल्डचंच समर्थन करावं लागेल, जमीन हक्काचं समर्थन करावं लागेल, एवढं मी सांगतो. आणि याच्या पुढं पुढच्या मान्यवर आपले आपले विचार मांडतील, पण तुर्तास सांगता करता इतकं सांगेल का जर आपण आलेल्या शासन निर्णयाचे जे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत त्याच्यावर विचार केला आणि फ्री होल्डची मागणी रेटून पकडली तर मला असं वाटतं की सुधाकर पाटील साहेब याच्यावर बोलतीलच की ऑलरेडी सचिवांनी एक कबूल केलं आहे आणि माझं स्वतः पण बोलणं झालं होतं मुख्य सचिवांशी, प्रधान सचिवांशी, का पूर्ण नवी मुंबईत आता फ्री होल्ड होणार आहे. पण आता याच्यासाठी तीस वर्षापासून वातावरण हे सर्व संघटनांनी तयार केला, लोकप्रतिनिधींनी तयार केला. हा निर्णय काय असाच कोणाच्या एकट्याच्या सांगण्यावरून झाला नाही. तीस वर्षापासून सगळ्यांनी रेटा लावून ठेवलेला आहे, पत्रव्यवहार झालेले, आंदोलनं झाली, त्याच्या जीवावर शासन निर्णय झाला आहे. त्याच्यामध्ये एकच सुधारणा आता करून पाहिजे आपल्याला, ती म्हणजे फ्री होल्ड मालकी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता यानंतर सुंदर असे प्रेझेंटेशन सादर झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा इथे झालेला आहे आणि पुढील चर्चेसाठी जमीन हक्क आणि त्याविषयी माहिती देण्यासाठी मी श्री राजाराम पाटील साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो.
समोर बसलेला प्रत्येक व्यक्ती, बंधू आणि भगिनी, हे अत्यंत जबाबदार लोक आहेत आणि म्हणून महापुरुषांना वंदन करण्यापूर्वी मी आपल्याला धन्यवाद देईन की जमीन हक्काच्या विषयावर आपण आज एकत्र आलात. विषय खूप मोठा आहे. मला बोलायची पहिली संधी दिल्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो, पण जबाबदारी पण तेवढीच मोठी आहे. मी जास्तीत जास्त विषय पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करेन. बंधू आणि भगिनींनो, आज जो विषय आपण घेतलेला आहे हा जमीन हक्कांचा विषय आहे आणि मी खेदाने सांगतो, भारतामध्ये ज्यांना जमीन मालकी नव्हती अशा शूद्र आणि अतिशूद्रांमध्ये जातींमध्ये आम्ही जन्म घेतला होता आणि ही जमीन मालकी मनुस्मृतीने आम्हाला नाकारली होती आणि म्हणून पहिल्यांदा जमीन मालकीचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. त्यांनी गावं वसवली, ज्यांच्याकडे जमिनी कसायला नव्हत्या त्यांना जमिनी कसायला दिल्या, नांगर दिले, बियाणं दिली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण प्रतिमेचं पूजन इथे करतो. ते ईश्वर आहेत म्हणून करत नाहीत, तर त्यांनी माणसाचा न्याय केला. याच्यानंतर पेशवाईमध्ये हे अधिकार गेले आणि कोकणामध्ये खोती आली आणि या खोतीमध्ये गावाच्या गावं पेशव्यांच्या नावावर झाली, जमीनदारांच्या नावावर झाली आणि याच्या विरोधात आमदार साहेबांचं मी स्वागत करतो. कोकणामध्ये फार मोठं आंदोलन झालं आणि या आंदोलनातून